घरातील वयस्कर मंडळी नेहमी म्हणत असतात की जेवल्यानंतर लगेच बसू नये, जरा दोन मिनिटं चालावं. अन्न जिरेल चांगलं पण मनसोक्त जेवल्यानंतर कोण चालणार? छे छे असे म्हणत आपण झोपतो किंवा बैठक मारून बसतो एकदाची. जेवल्यानंतर चालण्याला बोलीभाषेत आपण शतपावली असे म्हणतो. पण ही शतपावली किंवा फक्त 2 मिनिटांचा वॉकमुळे आपलं शरीर निरोगी राहण्यास मदत होत असते. जर्नल ऑफ स्पोर्ट्स मेडिसिनमध्ये छापण्यात आलेल्या संशोधनानुसार जेवल्यानंतर काही वेळ संथ चालण्याने शरीरातील साखरेचे प्रमाण संतुलित होण्यास मदत होते. तज्ज्ञांच्या मते अन्नपचन योग्य पद्धतीने होण्यासाठी हा 2 मिनिटांचा वॉक फायदेशीर ठरतो. त्यामुळे जेवण झालं असेल तर फक्त 2 मिनिटं द्या. शतपावलीचे फायदे काय आहेत ते पाहूयात. जर्नल ऑफ स्पोर्ट्स मेडिसिनमध्ये छापण्यात आलेल्या संशोधनात 7 विविध संशोधनाचा अभ्यास करण्यात आला. यात दीर्घकाळ बसून राहण्याच्या तुलनेत उभं राहणं आणि संथ गतीने चालणं यांचा अभ्यास करण्यात आला. संशोधनात असं दिसून आलं की जेवल्यानंतर संथ गतीने चालण्याचा शरीरातील साखरेचे प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी चांगला परिणाम होतो. आपण 60 ते 90 मिनिटं वॉक केले पाहिजे असं संशोधकांनी सल्ला दिला आहे. मधुमेह तज्ज्ञांच्या माहितीनुसार टाईप 2 मधुमेह असलेल्या रुग्णांनी जेवणानंतर 10 ते 15 मिनिटं वॉक केला पाहिजे. त्यासोबत आहारामध्ये पिष्टमय पदार्थांचा वापर कमी केला पाहिजे. मधुमेह रुग्णांनी जेवणानंतर तीव्र गतीने नाही पण वॉक केल्यामुळे शरीरातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास फायदा होत असतो. जेवल्यानंतर बहुसंख्य लोकांना बसण्याची किंवा झोपण्याची सवय असते. शहरी भागात याचे प्रमाण खूप जास्त आहे. आपण जेवल्यानंतर हातात टीव्हीचे रिमोट घेऊन सोफ्यावर बसू नका. तज्ज्ञांच्या मते जेवल्यानंतर चालण्यामुळे स्नायू शरीरातील साखर पेशीमध्ये लवकर शोषली जाते. त्याचबरोबर इन्शुलिन प्रभावी पद्धतीने काम करण्यास मदत होते. त्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होते. जेवल्यानंतर शरीरातील साखरेचे प्रमाण वाढतं. त्यामुळे 100 पावलं किंवा 10 मिनिटं चालण्यामुळे अतिरिक्त साखर स्नायू आम्लीय यकृतातून शरीर शोषून घेते, ज्यामुळे साखरेचे प्रमाण योग्य राहण्याची मदत होते. उभं राहण्यामुळेही शरीरातील साखरेचे प्रमाण कमी झाल्याचे संशोधनात आढळून आलं, पण याचे प्रमाण चालण्यापेक्षा कमी होतं. चालणं हा एक प्रकारचा व्यायाम आहे. यामध्ये पायातील मोठ्या स्नायूंचा वापर होतो. त्यामुळे शरीरातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी चालणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण जेवल्यानंतर काही वेळ चालल्यामुळे अन्नाचं पचन योग्य पद्धतीने होण्यास मदत होते. मनाला शांतता मिळते. जेवल्यानंतर चालण्यामुळे पोट रिकामे होण्याचं प्रमाण जलद गतीने होते. खाल्लेलं जेवण लवकर पचायला मदत होते. तसेच बद्धकोष्ठता, पोट फुगणे, गॅस यांचा त्रास जेवल्यानंतर काही वेळ चालण्यामुळे कमी होण्यास मदत होते. आपण जेवल्यानंतर तीव्र वेगाने न चालता संथ गतीने चाललं पाहिजे. आपण जोरात चालण्यामुळे पोटात दुखू लागतं. तज्ज्ञांच्या मते जेवल्यानंतर शरीराला ॲक्टिव्हिटीची गरज असते, खास करून रात्री जेवल्यानंतर. याचं कारण रात्री जेवण करून झोपल्यामुळे यकृतात चरबीचे प्रमाण वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे 5 ते 10 मिनिटं चालण्याने आपण त्याला प्रतिबंध करू शकतो. जेवल्यानंतर काही लोक लगेच झोपतात, याचा परिणाम अन्न पचन प्रक्रियेवर होतो. अन्न पचनाची क्रिया मंदावते. त्यामुळे शतपावली एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. चालणं हा हृदयासाठी सर्वोत्तम व्यायाम आहे. चालण्यामुळे हृदयाची गती वाढते आणि हृदयाचा व्यायाम होतो. चालण्यामुळे सोले स्नायू ॲक्टिव्ह होतात. यांना पेरिफेरल हार्ट मसल्स असे म्हटलं जातं. हे स्नायू शरीरातील इतर भागातून हृदयाकडे रक्तप्रवाह परत पाठवतात. त्यामुळे रक्ताभिसरण चांगलं होते. पण हृदयविकाराचा त्रास असलेल्यांनी जेवणानंतर जास्त व्यायाम करू नये. यामुळे हृदयावर प्रेशर येण्याची शक्यता असते. तज्ज्ञांच्या माहितीनुसार चालण्यामुळे ॲड्रिनॅलिन आणि कॉर्टिसॉल सारख्या स्ट्रेस हार्मोनची शरीरातील मात्रा कमी होते. त्यामुळे मानसिक आरोग्य सुधारण्यास खूप मदत होते. ब्रिस्क वॉकमुळे मनात सकारात्मकता निर्माण होते, पॉझिटिव्ह इफेक्ट होतो. शरीरातील फील गुड केमिकल रिलीज होतात. त्यामुळे चालण्याचा शरीरावर चांगला परिणाम होतो. जेवणानंतर संथ वॉक केल्यामुळे शांत झोप लागण्यास नक्कीच फायदा होतो. रोज रात्री जेवल्यानंतर सुस्थिती हे जरी खरं असलं तरीही चालण्यामुळे तुमच्या शरीराला व्यवस्थित व्यायाम मिळतो आणि थकवा येऊन तुमच्या झोपायला त्रास होत असेल तर थोडा वेळ चालण्याचा प्रयत्न करा. जेवल्यानंतर चालण्यामुळे रक्तदाब नियंत्रित होऊन हृदय निरोगी राहण्यास मदत होते. त्यामुळे सहसा जेवल्यानंतर लगेच न झोपता कमीत कमी 15 मिनिटं चालून मगच झोपावे. महत्त्वाचे म्हणजे जेवल्यानंतर लगेच झोपी गेल्याने पचनक्रिया मंदावते. त्यामुळे तुमच्या पोटाच्या अनेक समस्या उद्भवू शकतात. यामुळे आपण जेवल्यानंतर नक्कीच फिरायला जा. सध्याच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे बदलत्या काळात अनेक लोकांना तणावाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे या समस्येसाठी रात्री जेवल्यानंतर चालणं हा पर्याय ठरू शकतो.